भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम आज दाखवते तुम्हाला मस्त कारल्याची भाजी. पाव किलो कारली घेतलेली आहेत, पातळ याचे स्लाईस करून घेऊ. एक पेलावर पाणी घालून मीठ घालून ही कारलीच्या स्लाईस जे आहेत ते शिजवून घेऊ. आणि आता वरती झाकण ठेवायचं एक 5 मिनिटभर. आता ही शिजलेली कारली बाजूला ठेवून देऊ. कढईमध्ये घालू आता एक पळीभर तेल आणि तेलामध्ये आता आपण याला मस्त फोडणी घालायची आहे. तर जिरं मोहरी घालून घेऊ. आता घालू त्याच्यामध्ये मीडियम 2 कांदे घेतलेले बारीक कट करून, एक टोमॅटो, चांगलं तेल सुटेपर्यंत आता ह्याला परतून घ्यायचं आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही कारली केलात अजिबात कडू होणार नाही आणि जे खाणार नाही ते सुद्धा कारली खातील, इतकी छान भाजी लागते. एक चमचावर गरम मसाला घालून घेऊ, कढीपत्ताची काही पानं घालून घेऊ ताजी आणि पुन्हा एकदा हे हलवून घ्यायचं आहे. एक चमचाभर लाल तिखट घालून घेऊ, चिंचेचं पाणी आणि हे बेसन पातळ केलेलं आहे ना, अर्धा चमचाभर बेसन घेऊन ते घालून घेऊ. आणि शिजलेली जी स्लाईस होते कारलीची ते आता याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. आता ही 2 तास डाळ भिजवली होती मसुरेची, ही एका कडामध्ये शिजते. 2 चमचे आता घालू त्याच्यामध्ये साखर. साखरेऐवजी तुम्ही गूळ देखील घेऊ शकता. आणि आता मस्त गरमागरम भाजी इथं तयार होते. 5 मिनटं झाकण ठेवायचं त्याच्यावरती. शिजायला आता काही वेळ लागत नाही, शिजलेलीच आहेत स्लाईस त्या कारलीच्या. वरून थोडीशी कोथिंबीर घालू, मग भातासोबत भाकरीसोबत खायला मस्त गरमागरम कारलीची भाजी तयार आहे. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.